राम राम मंडळी, बरे आहात ना आपण? आजच्या भागामध्ये आपण एक थोडा वेगळा प्रकार घेणार आहोत, तो म्हणजे संभाषणम. संभाषण या शब्दाचा अर्थ आहे संवाद. दोन व्यक्तीमधला किंवा दोनाहून अधिक व्यक्तींमधला जो संवाद असतो त्याला संभाषणम म्हणतात. आता अर्थात हे संभाषण संस्कृतमध्ये आपण घेणार आहोत, कारण संस्कृत बोला हे आपलं मुख्य ध्येय आहे. तेव्हा आपण आता जास्त संभाषणांच्यावरती भर देणार आहोत. दोन मुली आहेत, एकीचं नाव आहे लता आणि एकीचं नाव आहे प्रभा. या दोन मुलींच्या मधला अगदी साधा संवाद आहे, सहज समजण्यासारखा आहे. ती लता म्हणते, बालिके किम तव नामधेयम. बालिका म्हणजे मुलगी, तिला हाक मारली मुली. नामधेयम शब्द आपल्याला घेतलेला गेलेला आहे आणि तवही गेलेला आहे. किम तव नामधेयम, तुझं नाव काय? तरी प्रभा नावाची जी मुलगी आहे ती त्याच्यावरती उत्तर देते, मम नामधेयम प्रभा इति अस्ति. मला वाटतं या शब्दाचं भाषांतरसुद्धा सांगण्याची आवश्यकता नाही, इतकं सोपं आहे. माझं नाव प्रभा असं आहे. इति म्हणजे असं. ठीक आहे. ती म्हणते सुष्ठू. लता म्हणते सुष्ठू, छान, सुंदर. त्वं कुत्र वससी. आता वससी म्हणजे राहणे, राहतेस. कुत्र म्हणजे कुठे गेलेला आहे आपल्याला शब्द. त्वं कुत्र वससी, तू कुठे राहतेस? त्यावरती प्रभा सांगते, समीपे वीथिकायाम एव. नवीन शब्द आहे. वीथिका म्हणजे गल्ली, छोटा रस्ता. समीपे जवळच, जवळच्याच गल्लीत मी राहते. लता त्याच्यावरती तिला विचारते, त्वं त्वं कतम्याम कक्षायामसी. आता कक्षा म्हणजे इयत्ता, तुकडी असा अर्थही होतो. त्वं कतम्याम म्हणजे कुठल्या, तू कुठल्या इयत्तेत आहेस. जरा आपण कॉमन सेन्स वापरला तर आपल्याला अर्थ पटापट समजतील. ती विचारते तू कितव्या इयत्तेत आहेस? ती उत्तर देते सप्तम्याम. आकडा आपल्याला गेलेला आहे, सप्त म्हणजे सात. मग आम्ही तिने उत्तर दिलं सप्तम्याम, सातव्या इयत्तेमध्ये आहे. त्याच्यावरती लता म्हणते अहम अपि, अगं मी सुद्धा सातवीतच आहे. अहम अपि, अपि म्हणजे सुद्धा गेलाय आपल्याला अर्थ. मी सुद्धा म्हणजे अर्थ असा आहे की मी सुद्धा सातव्या इयत्तेमध्येच आहे. आगच्छ खेलावा.
ती काय म्हणते? आगच्छ. आपल्याला अर्थ बघितला आहे, गच्छ म्हणजे जाणे आणि आगच्छ म्हणजे ये. ये खेलावः, खेल शब्दाचा पण अर्थ घेत केलेला आहे आपल्याला. ये, आपण खेळूया असा त्याचा अर्थ आहे. आता हा जो संवाद आहे, आता आज मी इथेच थांबणार आहे. दोन आपल्याला शब्द नवीन गेलेले आहेत. वीथिका, वीथिका शब्दाचा अर्थ आहे, मी आपण सांगितलं त्याप्रमाणे गल्ली, समीप म्हणजे जवळ. ते दोन नवीन शब्द आपण या ठिकाणी संभाषणातून शिकलेले आहोत. इथेच थांबूया. नेहमीप्रमाणे आपण माझ्या या वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंटही द्यायला विसरू नका. जयतु संस्कृतम.